नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी तयार होऊन निघाले आहे लग्नाला आणि हे लग्न खूप छान होणार आहे. वैदिक पद्धतीने हे लग्न होणार आहे. तर मी तुम्हाला आता हॉलमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करीन.
ऐकूया नवरी मुलीच्या मनातील विचार पूजा यांच्या आवाजात.
तर बघा, मी हॉलमध्ये आले आहे आणि खूप सुंदर हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे आणि हा हॉल आमच्या गावातच आहे. ह्या हॉलच्या उद्घाटनाला आम्ही आलो होतो आणि या हॉलच्या उद्घाटनाचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे. या हॉलची इमारत खूप बघण्यासारखी आहे. या हॉलचे नक्षीकामसुद्धा खूप सुंदर केले आहे आणि हा हॉल खूप भव्य आहे. खूप मोठी इमारत आहे आणि हॉलच्या बाहेरचा बॅकग्राऊंडसुद्धा खूप सुंदर आहे. तर मी तुम्हाला प्रथम हॉलच्या बाहेरचा बॅकग्राऊंड दाखवणार आहे. हॉलच्या बाहेरचा एवढा सुंदर बॅकग्राऊंड बघून सर्वांनाच फोटो काढायचा मोह आवरला नाही. सर्वजण फोटो काढण्यात दंग होते आणि हा हॉलचा बाहेरचा बॅकग्राऊंड मी मुद्दामहून संध्याकाळच्या वेळी घेतला आहे, कारण संध्याकाळच्या वेळीच हॉलच्या बाहेरचा बॅकग्राऊंड सुंदर दिसतो. ज्यावेळेस आम्ही लग्नाला आलो त्यावेळेस हॉलच्या बाहेर गर्दी होती, त्यामुळे हॉलचा बाहेरून मी बॅकग्राऊंड घेतला नाही. तर बघा किती सुंदर हॉल आहे आणि या हॉलची सुपारीच चार लाख रुपये आहे. सामान्य माणसाचे काम नाही ह्या हॉलमध्ये लग्न करणे. तर बघा, संध्याकाळच्या वेळी बाहेरून हा हॉल किती सुंदर दिसत आहे. लाइटिंगची सोयसुद्धा खूप आहे आणि खूप छान बाहेरचा देखावा आहे.
गाड्या लावायला पार्किंगची सुद्धा सोय भरपूर आहे. कमीत कमी तीन चार एकरामध्ये हा हॉल आहे. आणि आतून बघा असा हॉल आहे. खूप सुंदर कलाकृती आहे. अगदी बघण्यासारखाच हॉल आहे. लग्नाला येणाऱ्या पै पाहुण्यांचे मनोरंजन व्हावे त्यासाठी संगीताचा कार्यक्रम सुद्धा होता. या हॉलमध्ये साऊंड सिस्टीम सुद्धा खूप छान केली आहे. प्री वेडिंगचे फोटो दाखवण्यासाठी सुद्धा स्टेजच्या दोन्ही बाजूला सोय आहे.
भारताच्या बाहेर विदेशात सुद्धा ज्यांच्या नावाची चर्चा आहे. आपल्यासमोर उदित नारायण यांचं गायलं गेलेलं हे गीत पण आपल्या शैलीमध्ये, आपल्या आवाजामध्ये हे गाणं सादर करण्यासाठी येत आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीप्राप्त कलाकार, आमच्या ग्रुपचे अतिशय सुंदर गायक कलाकार, जोरदार टाळ्यांपासून स्वागत करूया. येत आहे गणेश मोरे. घेऊया एक हिंदी गाणं.
हळदी लावण्यासाठी इथे सुंदर असं स्टेज तयार केलं होतं आणि खूप छान डेकोरेशन सुद्धा केलं आहे. आम्ही यायच्या अगोदरच हळदीचा कार्यक्रम झालेला होता, त्यामुळे हळदीचे शूटिंग करता आले नाही. त्यानंतर बघा, इथे हॉलमध्येच तळमजल्यावर अशी जेवणाची सोय केलेली आहे. जेवणाला असे टेबल लावले होते. भुफे पद्धत होती. ज्यांना जे हवं ते घेऊन खायचं. जेवले. जेवणात तर खूप सारे पदार्थ होते. राजेशाही थाटातलंच हा लग्न सोहळा आहे आणि तुम्ही हा लग्न सोहळा नक्की बघा. त्यानंतर इकडे स्टॉलसुद्धा लावले होते. चाटचे स्टॉल होते. इथे बघा, पाणीपुरी आहे. ज्यांना हवं त्यांनी ते खायचं आहे.
कुणी चाट खात होतं तर कुणी जेवण जेवत होतं. पाणीपुरीचे दोन स्टॉल होते. असं लग्न तर राजघराण्यातच पार पडतं, राजे महाराजांचं किंवा पुढाऱ्यांचं. पण आमच्या रिलेटिव्हचं असं छान थाटामाटात हे लग्न पार पडत आहे आणि हा भव्य लग्न सोहळा तुम्ही खरंच पाहावा. त्यानंतर इथे बघा, रगडा पॅटीससारखा चाट आहे. त्यानंतर इथे कोल्ड्रिंक्स आहेत, वेगवेगळे सरबत आहेत. पाच ते सहा प्रकारच्या कोल्ड्रिंक्स, सरबत, सोडा, पुदिना सरबत. सरबत बनवण्याची आणि देण्याची त्यांची कला खूप पाहण्यासारखी आहे. त्यानंतर इकडे कुल्फी होती. कुल्फीसुद्धा खूप छान क्वालिटीची होती. त्यानंतर इकडे पॉपकॉर्नचा स्टॉलसुद्धा आहे. असे चार स्टॉल होते. हाय बाय करावायच.
हे काय येतंय हे ब्लर ब्लर येते या.
ते ही येत आहे ना, नाही नाही ब्लर नाही, ही येत आहे हो, उजड येतोय.
होय. हाय बाय करा. हाय बाय करा.
हाय बाय करा. लग्नाला आलोय, जेवण वगैरे झाली, निवांत बसलोय आता.
हा. हा.
एंगेजमेंट अगोदरच झाली होती आणि हे आहेत एंगेजमेंटचे फोटो व व्हिडिओ शूटिंग.
एंगेजमेंटसुद्धा खूप मोठ्या हॉलला झाली होती आणि खूप सुंदर अशी एंगेजमेंट पार पडली होती. नवरा मुलगा जर्मनीला जॉबला असल्यामुळे एक वर्ष झालं एंगेजमेंट होऊन आणि आता लग्न सोहळा पार पडत आहे आणि खूप छान वैद्यकीय पद्धतीने हा लग्न सोहळा पार पडत आहे. अगोदर हळदीचा कार्यक्रम झाला, त्यानंतर कन्यादान होणार आहे आणि त्यानंतर सप्तपदी आणि त्यानंतर सव्वा सहाचा लग्न मुहूर्त आहे. सप्तपदीच्या अगोदर दोन मंगलाष्टका करून घेणार आहेत आणि त्यानंतर सप्तपदी घेणार आहेत. हल्ली याच पद्धतीने सर्वजण लग्न करतात. पै पाहुण्यांच्यासाठी मंगलाष्टका हार घालायचे पाठीमागे ठेवतात.
आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांचा जो मुहूर्त आहे त्यावरती आपला विवाह सोहळा संपन्न होईल.
आता सुरुवातीला दोन मंगलाष्टक होतील. स्टेजवरती उपस्थित जे कोणी आहेत त्यांच्याकडे फक्त अक्षता राहतील. नंतर विधीला सुरुवात होईल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वधूवर्या शुभं भवतु. शुभलग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामोराञ्जनसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुलसितं कंठे च मुक्तावली गोपस्त्रे परिवेष्टतो विजयते गोपालचूडामणि. शुभमंगल सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपदे ते स्मराणि.
दीपू अण्णाच मीनूचा भाऊ.
शुभमुहूर्त सावधान.
हो दीपू. हे आत्ताच चाललंय वाटतं ते बघ. त्याला ह्याच्यात ताट तो का तर तिथंच आहे, तिथलंच चाललंय.
हो, या ठिकाणी मुलीचे आई वडील यांनी कन्यादानासाठी कन्यादानाची जी काही भांडी आणली असतील ते घेऊन या ठिकाणी उपस्थित राहायचंय. मुलीचे आई वडील यांनी इथं स्टेजवरती उपस्थित राहा.
दोन मंगल अष्टका झाल्यानंतर कन्यादानाचा कार्यक्रम चालू आहे. आई वडील कन्यादान करत आहेत. हा लग्न सोहळा वैदिक पद्धतीने आहे, त्याच्यामुळे हा सोहळा असा पार पडत आहे. साध्या पद्धतीने लग्न सोहळा असला की मामा मामी धार घालतात आणि लग्न सोहळा पार पडतो. पण या लग्न सोहळ्यामध्ये आई वडील कन्यादान करत आहेत आणि त्यानंतर मामा मामी पायपूजन व धार घालणार आहेत. बर चला.
ए, आईस्क्रीम खाणाऱ्यांनो इकडे बघा. आता इकडं.
कन्यादानाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर गौरीपूजन चालू होते.
गौरीचा नंदन सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण आदिवंदावा गजवदन मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, महागणपते नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. महागणपते नमः, महागणपते नमः. परत एक नमस्कार करायचा. महागणपती कलशस्य मुखे विष्णुकण्ठे ब्रह्मा मध्ये मातृगणाः कुक्षदोषाग्रमुखात् वेदवेदसामवेदसमाङ्गे यत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकर्ता आयान्तु मम दुर्गैतारका. कलश संस्थाप्य वरुणाय नमः. वरुणदेवताभ्यो नमः. दोघांनी कलशाला नमस्कार करायचा हात जोडून. वरुणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. तुम्ही अक्षता व्हायचं, तुम्ही हळदी कुंकू व्हायचं. वरुणाय नमः. वरुण देव, तुम्ही हळदी कुंकू व्हायचं. वरुणाय नमः. हवनार्थे आसनार्थे अक्षं समर्पयामि. वरुणाय नमः. तुम्ही चार वेळा अक्षता व्हायच्या थोड्या थोड्या. वरुणाय नमः. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, सर्वेभ्ये देवेभ्ये त्रेभ्ये ब्राह्मणेभ्य नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. वरुणाय नमः.
तर ताईंनो, व्हिडिओ खूप मोठा होईल आणि अजून लग्न सोहळा बाकी आहे. अजून सप्तपदी व्हायची आहे, त्यानंतर लग्न सोहळा पार पडणार आहे आणि व्हिडिओसुद्धा मोठा झाला तर पाहणार नाही, म्हणून उरलेला लग्न सोहळा तुम्हाला पार्ट टूमध्ये बघायला भेटेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये उरलेला लग्न सोहळा नक्की पहा आणि तुम्हाला हा लग्न सोहळा कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. लग्न सोहळा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.